नमस्कार.
हां.
मी आपल्याकडे चांगल्या प्रकारची ट्रीटमेंट घेतली. आपले हे पेशंट आहे, यांना सकाळच्या पारी उठता येत नव्हतं, यांना उठता येत नव्हतं सकाळच्या पारी.
हां. इकडे तोंड करून बोला. हां.
सांधे दुखायचे, हात दुखायचे आणि मणक्याचा आजार आहे.
हां.
जवळजवळ पंचवीस वर्षापासून यांना आजार आहे.
पंचवीस.
बरेच हो पंचवीस वर्षापासून आजार आहे. बऱ्याच ठिकाणी आपण ट्रीटमेंट घेतली, पण काय फरक पडला नाही. पण आपल्याकडे आल्यामुळं यांना कितीतरी जवळजवळ मी आज म्हणून सत्तर टक्के फरक पडला. आज सात दिवसामध्ये सत्तर टक्के. तुम्ही जवळजवळ स्वतः स्वतःच्या हाताने जवळजवळ पंधरा गो गुंठे गहू स्वतः सोंगले
तर मग लोळा झालं.
हां.
आणि आता दोन जेव्हा कांदे काढून असं कांदे काढून आणि जनावरांचं सुद्धा काम व्यवस्थित करतात.
दोन दिवसापासून का?
असं पहिले काहीच करीत नव्हतं, सगळं काम मलाच करावं लागायचं.
हां, पहिले? Okay.
सगळं गोळ्या घ्यावं लागायच्या, प्रत्येक दवाखान्यावरून गोळ्या आणायची आणि
आणि गोळ्या घ्याव्या लागायच्या पहिले.
हां.
यांना गोळी द्यायची, तेव्हा त्या त्याच्या पॉवरमध्ये ते काम करायचं.
आता सात आठ दिवसापासून गोळ्या नाही घेतल्या काहीच नाही.
पण आता आतापर्यंत एक सुद्धा गोळी घेतली नाही. इतका हा इतका फरक पडला त्यांना म्हणजे.
Okay, thank you, thank you. हो ना?
आणि हो, आणि व्यायाम पण चालूच करा. तुम्ही सांगितले व्यायाम आहे ना, व्यायामाने खूप फरक पडला त्यांना असं काहीच अडचण नाही असं.
हां हां हां. हां हां हां. मी दिलेले व्यायाम ना?
हा, तुम्ही दिलेले व्यायाम पण असं.
हो, व्यायाम पण करते.
आणि तर आम्ही ही बाटली घेतली,
हम्म.
हां.
हिचे हिचा बराच काही फरक जाणवला हिला. ही शरीरासाठी खूप चांगली ही बाटली, म्हणजे तुम्हाला कॅल्शियम वगैरे कमी पडत असेल किंवा काय असेल त्याच्यामध्ये सगळे घटक दिलेले आणि याचासुद्धा आम्हाला फरक पडलेला आहे.
हां. हो ना?
चालेल.
मग ह्या बाटलीबद्दल बाकीच्यांना काय सांगणार?
हो, आवश्यक आहे ना. यस, त्याच्यामध्ये असं तिच्या इफेक्ट चांगली, काय अडचण नाही.
हा, कुठे आहे?
कोणालाही चालेल नाही, ज्यांना यांना दुखत आहे त्यांनी तिचा
आ?
हो.
वापर करावा असं माझं म्हणणं आहे. असं ठीक आहे.
Okay okay, thank you, thank you.
कुठं?
नमस्कार.